आण्याचे भाविक या ठिकाणी आळ्याला रेड्याचं दर्शन गेलं आणि म्हणजे शिंदेवाडी, वरुंडी, नळावणे या भागातील आता निवडणुकीचा पुढे माहोल आहे.
शिंदेवाडी. शिंदेवाडी हा वरून हा नळचं जागा. हा
तुमच्याकडे स्मिता कणसे, स्नेहल शेळके ह्या दोन नावं सध्या चर्चेमध्ये आहेत.
हा हा त्याच्यामध्ये आहे.
काय कोण बाजी मारेल?
आता सर तसं शेळके साहेबांची बाजू बसेल हो सर.
कशामुळे?
आता थोडे काम आहेत पहिले त्यांच्या, आता हे नवीनच आहे त्याच्यामुळे बाकी नाही का त्यांच्यावर
उन्हाळ्यामध्ये पाणी कोणी पुरवलं?
यांनीच पुरवलं, आपल्या या कणसे साहेबांनीच पुरवलं.
पण लोक असं म्हणतात, आता काय शेळके सर तर ग्रेट माणूस आहे, पण मधले पाच वर्ष ते त्या मतदारसंघामध्ये त्या जिल्हा परिषद सदस्य म्हणजे माजी जिल्हा परिषद सदस्य स्नेहलताई शेळके तर फिरकले पण नाही,
हा हा हम्म, हम्म. हा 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 नाही फिरकले ते बरोबर आहे. आहे अं, पण ते ते जरी वैयक्तिक नाही फिरकल्या परंतु शेळके साहेब आहेत ना, ते म्हणजे शेळके सर फिरलेले आहेत सर.
त्याचा फटका बसेल. शेळके सर फिरलेत.
ते यायचे सर प्रत्येक कोणत्याही बी छोटा मोठा कार्यक्रम असेल तर त्यावेळेस तिथं ते कोणते पार अगदी ब- वाढदिवसापासून एखाद्याचा किंवा दुसरा कोणत्या सुखदुःखामध्ये ते सामील हो म्हणजे यायचे, त्यांना कळायचं.
आता शेळके सर पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत.
हम्म.
चर्चा अशी होती की ते अजित पवारांच्या पक्षामध्ये जाणार आहेत, जातील नाही जातील आपल्याला माहीत नाही.
हा
त्यांनी आहे त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहावं की अजित पवारांकडे जावं?
त्यांनी त्या रा हा आहे त्या पक्षातच राहावं सर.
काही तिथं राहावं.
आहे तिथं राहावं.
धन्यवाद शेळके सर. बघा, तुमच्याबद्दलची आपुलकी, जिव्हाळा, तुमच्याबद्दलचं असलेलं प्रेम, तुम्ही आता पाच वर्षामध्ये ठीक आहे तुमच्या अर्धांगिनी फिरल्या नसतील, परंतु तुम्ही फिरलात त्याच्यामुळे तुम्ही विजयी व्हाल, तुमची अर्धांगिनी विजयी होऊ शकते असं दादा म्हणाले.
हा.
आता निवडणूक पुण्यात आहे, बघूया वारं काय फिरतंय ते.